नमस्कार, मी सौ नीता रामतीर्थ. किरण नाकती सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. किरण नाकती सरांबद्दल सांगायचं म्हटलं की रात्री अपरात्र काहीही न बघता ते समाजासाठी सतत धावून येत असतात. आज मी तीन साडेतीन वर्ष या अभिनय कट्ट्याशी संलग्न आहे. सतत जनसेवा करणं, समाजसेवा करणं आणि निस्वार्थीप्रमाणे समाजसेवा करणं ह्याची ओळख म्हणजे किरण नाकती सर असं माझं मत आहे. त्याचप्रमाणे कोविडच्या काळात मी सतत ऐकून होते की सर समाजासाठी धावून येत होते. आताही मी सतत बघितलं आहे, सतत बघतो की आपल्या जीवाची पर्वा न करता किंवा आपल्या तब्येतीची काळजी न करता सर सतत समाजसेवासाठी धावत असतात. अशीच एक ओळख सांगायची म्हटलं की सरांना एक पुरस्कार मिळाला होता. त्यांना अभिनंदनासाठी मी जेव्हा फोन केला तेव्हा ते स्मशानात कार्यरत होते. मी त्यावेळेला असं विचारलं की सर, तुम्हाला पुरस्कार मिळाला आहे, मग तुम्ही आत्ता स्मशानात, तर तेव्हा ते म्हणाले की मला पुरस्कारापेक्षा जनसेवा करण्यात हे जास्त रुची आहे, पुरस्कार तर मिळतच राहतील. एवढा मोठा नगरसेवक किंवा एवढा मोठा सच्चा नगरसेवक होणं हे आपल्यासाठी किती गरजेचं आहे आणि त्यांना प्रचंड बहुमताने ते निवडून यावेच हीच स्वामींचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद. पुनश्च किरण नाकती सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.